मोठा मासा आलाय, मोठा मासा आलाय, मोठा मासा बघायला आला, या लवकर. पहिलाच पागामध्ये लागलेला मोठा असा शिवडा, 4 किलोचा शिवडा आहे.
असं आहे का?
हे बघा टोल, पहिलीच टोल बघायला भेटतंय. दादाने आणलंय. नाव काय? आता आजच्या दिवस सोडलाय, आजच्या दिवस फक्त त्यांनी सुट्टी घेतली मच्छी मारायसाठी.
आजच्या सोड. नाही आता मला वाटतं काढल शेट कामावर ना त्याला मच्छी
उद्या काढा काय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आजची व्हिडिओ आहे ना एकदम धमाल अशी व्हिडिओ आहे आणि ती म्हणजे मच्छी मारा. आणि मच्छी म्हणजे अशी तशी नदीमधली नाही, तर मच्छी चढणीची मच्छी जी तेव्हा चढते ना पाऊस पडल्यानंतर, तर 2 दिवस एकदम भारी असा आणि मस्तपैकी पाऊस पडलाय, त्याच्यामुळं चढणीची जी मच्छी आहे ही खूप सारी अशी चढलेली आहे. आणि माणसं बघशू ना तुम्ही माणसं, तर बरीचशी माणसं आलेली आहे आणि मच्छी पण तुम्हाला बरीचशी बघायला भेटणार आहे. तर हा बघा कसला मोठा शिवडा, कमीत कमी 4 किलोचा तरी शिवडा असेल हा. आणि ह्या 4 किलोच्या शिवडा मारलेला आहे तो आत्ताच पहिलाच आला होता आणि लगेचच्या लगेचच ह्याने हा 4 किलोचा शिवडा मारलाय. बघा कसला मोठा शिवडा आहे, एकदम जबरदस्त. म्हणजे पहिलाच तुम्हाला मोठा मासा बघायला भेटला तो म्हणजे शिवडा. म्हणजे याच्या पुढं आपण गेल्यावर आपल्याला बरीचशी मच्छी बघायची आहे. स्टार्टिंगच झाली ती म्हणजे शिवड्यानी. एवढी गर्दी लागली ना, जामच गर्दी आहे. पागावर पाग टाकायचा फक्त बस. हे बघा किती गर्दी. लागलाय का शिवडा?
नाही कौल आहे.
काय लागलाय दाखव.
लागला लागलाय
तर हे बघा मच्छी बघा,
हे बघा हे बघा दाखवा अमोल आपलं मोले दाखव.
तर ही मच्छी आता भरून जाणार आहे, भरून एकदम भरून
मच्छी आहे पण पाग लय जड आहे, खांदा दुखतायत पण मजा नाही जात.
खांदा दुखतायत काय? हा हे बघा, तर कधीतरी पाग आता मारणारी माणसं अचानक मारलाय त्यांनी, म्हणजे अचानक पाग ना घरातून निघालेला प्रत्येकाचं. काही काही नाही तर बाजारातून विकत पण आणलेत आता.
युट्यूबचा चॅनल सांग
Royal dadus. तर ही बघा गर्दी बघा लागलेली गर्दी. रोहा, पाली, निडी, आंबेघर सोडून नागोठणा मला वाटतं सोडून असेल, पेनवर आलाय काय.
कोणता रोहा.
आणि रोडवरून पण माणसं आलीत.
मी पेनचा आहे हो, पागेर बघा
रिकामा पाग येते काय. पण खरंच एक मजा असताना ही म्हणजे मच्छी पकडायची ती बघायला भेटेल ती म्हणजे कोकणातच मित्रांनो.
आमचा.
ही बघा गर्दी बघा किती तिकडं लागलंय.
ए आबक मंगूर आलाय. अमोल कुठं टाकू बोल.
<laughs>
गणपती बाप्पा.
हा हे बघ बघा बघा, बारकी बारकी पोरं आलीत मच्छी पकडायला.
हाय कर बाबू, हाय कर ना काकांना, हाय कर पहिला.
हाय कर बघा, बाय पण मजा घेत आहे मच्छीची. हे बघा मास, मासच मास. कुठल्या हो तुम्ही?
पडम.
पडम. पडम गाव बोलला ना तर जवळच आहे इथून 2 किलोमीटरवर, त्याच्यामुळे पडम गावातच हा सर्व हातली आहे.
खास करून. हां, तर बघणारी पण मंडळी तेवढीच आहेत. हा, बघणारी आणि मजा घेणारी मंडळी तेवढीच, आणि मच्छी मारीसाठी पण तेवढीच. तिकडं रस्त्यावरनं जाणारी पण माणसं थांबलीत बघा ही मजा बघण्यासाठी. आणि इकडे बघा बाबू कसा मजा घेत आहे. हे बघा मच्छी बघा, 1 2 तिकडं 3 आणि तिकडं 4. बाबूची मच्छी बघा, लय लय जमवलीस बाबू.
जापानने.
उचाल बघ, दाखव, उचाल, लाव जोर. बघ बाबूला मच्छी नाही उचलत बघ, एवढी मच्छी भेटले. कुठला गाव?
पलंग.
पडम. गाव पडमच आहे जास्तीत जास्त लोकांचा. हा, मग तुला काय सांगायला कंपनीत ना
कंपनीत आलोय. हो बघा पागे घेऊन पाऊस लय आला.
मग काय सांगशील मच्छी मारायबद्दल, काय बोलशील?
मच्छी मारण्यासाठी म्हणजे एक हाऊस म्हणून मी कंपनीत होतो. मला पाऊस जाम वाटला तर मी आलो डायरेक्ट इकडं. तर कंपनीनं शेटला बोललो मला सोडा, सोडत नाही तर कंपनी सोडून आलो मच्छीसाठी. मच्छी भेटले, घरी शिजवाय पण दिले. आता घरी जाऊन जेवतो आणि परत येतो.
बघा आता ही हाऊस आहे. हा, नोकरी तर नाही सोडलीच, फक्त आजचे दिवस सोडलाय.
आजच्या सोडून
आजच्या दिवस फक्त त्यांनी सुट्टी घेतली मच्छी मारायसाठी.
नाही आता मला वाटतं काढल शेट कामावर ना, त्याला मच्छी दिली तर खुश होईल.
उद्या काढाय काय नाही, नाही व्हिडिओ पण दाखव. व्हिडिओ दाखवली तर कदाचित नाही काढणार, परमनंट करून टाकल.
नाही एवढा नाही करणार, एवढा केला.
हे काय फ्रीज मधले भरलेले इथेच आहे आपल्याकडे.
अरे
तुझ्या महिन्यामध्ये चिकट आहे जाम.
अंडा दाखव सुरत जरा.
कवटा दाखवू. हे बघा कवटा.
हे कवटा आहेत म्हणजे पेर आहेत ना.
हा,
तर हे मित्रांनो पेर आहे, म्हणजे आता पेरीची भरलेलीच मच्छी भेटणार. आणि आताची मच्छी खायला कशी वाटतंय?
एकदम कडक.
हा, आणि मोठा मासा आलाय, मोठा मासा आलाय, मोठा मासा बघायला आला, या लवकर. कुठं आहे मोठा मासा? गेला. किती भेटली? 2-3 भेटलीत. हा एक, हा 2.
गाईज मल्या भेटलाय जाम होता.
कुठला मले आहे का?
आया हा माझ्या एवढा मल्या आहे.
हा मले आहे.
मल्या भेटलाय. आई झोली मल्या बरं, राहुल एवढा भेटलाय बघ. हवा हवा मल्या.
बघायला बघा किती गर्दी आली, गर्दी लगेच एवढी गर्दी.
गर्दी एवढी आली बघा.
मामाची बघा पिशवी मागे लागली. बघा, हे बघा तेवढी मच्छीच मच्छी, मच्छीच मच्छी मामाने काढली. तर मच्छी मारायसाठी लागलेली जी गर्दी आहे ना, हा जो रस्ता आहे आणि रस्त्याच्या मधून पाणी चाललंय आणि ह्या मोऱ्या आहेत आतमध्ये मोऱ्या. तर मारायची पण एक पद्धत असतं. पाणी ना, हा बघा हा पाणी आहे ना, हा इकडून खाली चाललाय आणि इकडून खाली चालल्यामुळे मच्छी वरती चढते वरती. तर ही पण एक टॅक्टिस प्रत्येकाला म्हणजे मच्छी मारायला माहिती पाहिजे आणि माहिती असतं त्यानुसारच. बघा तिकडे गर्दी लागली त्या साईडला, मागं पाहिजे तेवढी गर्दी लागली म्हणजे जागाच नाही त्या साईडला उभं राहायला. आणि ह्या साईडला बघा पूर्ण खाली आहे, हा पूर्ण खाली आहे, दोघं तिघंच मारतायत, कारण जर मोठा मासा आला तर त्या साईडलाच अडकल.
एक भेटला याला काहीतरी खऊल भेटले,
चांगलीच मोठी खऊल भेटले.
हा बघ शिवडा आला बघा. आता लागलाय मोठी मासं, शिवडा लागलाय चांगलाच, कमीत कमी 1.5 किलोचा असेल ना?
एवढा 1 किलो जीवावर 1 किलो जीवावर आहे तो.
1 किलो. तरी बघा त्यांना ते 2-3 मासं लागलेत, पण चांगले मोठे लागलेत. साहिल टेमकर, साहिल टेमकरने काढलाय मस्तपैकी शिवडा. फेमस साहिल टेमकर, कधी पण मच्छी या कधी पण तो देणार तुमच्या तुम्हाला पकडून.
मंगूर स्पेशलिस्ट आहे, स्पेशलिस्ट
मांगूर, मांगूर स्पेशालिस्ट. अजून एक आला इकडे आहे बघा.
शिवडा ना, शिवडा ना.
शिवडा नाही, कुठला आहे?
खवली आहे.
खवली.
सूरज कोहली
सूरज कोहलीने खवली काढला बघा. चल फेमस सूरज कोहली.
ये त्याचा रोहाचा कोहली चॅनल आहे.
कुठला? मारा मारा मारा. इकडे एक मामाने काढला बघा. आता मच्छीच मच्छी लागायला लागली. आता का लागायला लागली? मागाशी लागली ना मागासपासून.
मागाशी उपवास होता ना वड पौर्णिमेचा.
आता काय उपवास सुटला, आता सुटला आता तो.
बघा काढली परत खोल.
खौल काढली दत्तानी. दत्ता दत्ता आडनाव काय? वाघमारे.
दत्ता वाघमारे.
आणि
प्रत्येकाचं नाव सांगते हा, प्रत्येकाचं यासाठी व्लॉगमध्ये नाव सांगते कारण पडमची माणसं आहे ती आणि फेमस आहेत मच्छी मारसाठी. पाऊस असो नसो, उन्हाळा असो, नदीवर जाऊन मच्छी काढणार, घेऊन येणार म्हणजे येणार.
आयला संतोष काय बघत राहतच पाय किती.
आला काय? आला आला, बारका आला आला. काय आहे त्याचं नाव?
मल्या. अरे मल्याचं नाही, त्याचं नावच मल्या आहे.
हा मल्याचा मासा बघा, मल्याचा आहे काय?
आपण कटलं शे
आम्ही आंबेघर.
आंबेकर.
हा आंबेघरून आलो.
अरे वा वा,
आमचा चॅनल आहे रॉयल दादू, सबस्क्राईब करा रॉयल दादू.
अरे वा वा, दाखवल करा बाबू.
हा इकडे मोठा भेटला बघ. हा बाबा मोठा बघ.
बाबू काय करतो तू? त्याला पकड.
हा काय लागलाय?
कौलच आहे,
खौल लागले बघा.
काढू का नको?
तरी किती झाले? 1 किलोची. हे बघा टोल, पहिलीच टोल बघायला भेटतंय. दादाने आणलंय. नाव काय? हा बघा टोल, बघा टोल. मित्रांनो आतापर्यंत मच्छीमध्ये पहिलीच आपल्याला टोल बघायला भेटते, बारकुशीच आहे.
पकडा हाताने.
ही बघा मच्छी किती भरली बघा, पिशवी भरली, पूर्ण जाल भरला, जागा नाही जालत ठेवायला बघा.
बाबू.
हे बघा, तर बऱ्याचशा गाड्या लागल्यात, बरेच जण ना टू व्हीलर घेऊन आलात आणि बरेच जण त्या साईडला तर मच्छी मारतात. आतापर्यंत दाखवलं ना आम्ही तुम्हाला, पण ह्या साईडला बघा पाण्यात पण उतरून मच्छी मारू चालू आहे जाल टाकून. येतात काय ते बघा, जालावर मच्छी पकडतात ते. तर ह्या साईडला, तर अजून आपण पुढे गेलो ना तर पुढच्या साईडला पण मच्छी मारण्यासाठी ना सुरूच आहे. बघा बरीचशी पंगत तिकडे लागलेली आहे. प्रत्येकजण काही ना काही टाइमपास करण्यासाठी आलात, नाही तर काही ना काही मच्छी मारण्यासाठी आलं, काही मच्छी विकत घेण्यासाठी सुद्धा इथं आलेले आहेत लोक. तर हे बघा जाल आणलेले आहेत किती लोकांनी. त्या साईडला जाल पण टाकले. झाली का सुरुवात? आता उचलतो काय? हे बघा मच्छी भेटलेली आहे बघा, जालातली मच्छी. ती मग अशी पागातली मच्छी होती. कुठला गाव आहे तुमचा? खारापटी. मग तिकडे पडम साईड आहे का? इकडे खारापटी साईड, म्हणजे साईड वाटलेली आहे का अशी? नाही ना. तर ही खारापटीची लोक इकडे पण टाकलेलं आहे. तर इकडे जर आपण जर पाण्यात गेलो ना तर आपल्याला बघायला भेटेल मच्छी कशी जालाला लागते ती. ते बघा गाड्याच गाड्या.
पाण्यात उतरा लागेल तुला.
पाण्यात उतरायला लागेल तेच तर आता.
नको जाऊ.
हे बघा बारकी बारकी पोरं कशी मजा घेतात मच्छी पकडायची. भेटली काय? तिकडं पण मच्छी मार चालू आहे, तिकडं पण, त्याच्यानंतर ह्या इकडं पण टाकलेलं झालं ह्याच्या आतमध्ये. तर बघा बारीक मंडळी किती मजा घेतात ती मच्छी मारायची.
वरती
दाखवा.
टाकशील.
हे बघा, हां ही बारकी बारकी मच्छी.
यांना मले बोलतात, मले.
मले काय बारीक बघा. नाव काय तुझा बाबू?
तीर्थ.
तीर्थ. कुठला गाव?
खारापटी.
खारापटी. ही साईड खा. तुझं नाव सांग बाबू.
वरद. तो बघा, तो बघा पडला.
कुठला गाव? गाव
अरे गाव सांग, लक्ष माल्यावर.
टाकेत.
गाव खारापटी आहे तुझा, मला माहिती आहे. हे बघा मलेचा मासा, हे मळ्याचा मासा आहेत आणि खायला ना एकदम भारी लागतात हो, एकदम एकदम जर सुकून आपण तळलं ना लय भारी लागतात मल्याचा मासा.
अंडे पण आहेत आतमध्ये याच्या
अंडे पण आहेत. कुठे आहेत? कुठे आहेत अंडी?
आतमध्ये.
आता अंडी नाही दिसत आपल्या.
अशी नाही भेटणार तुला अंडी.
अंडी दाखवत आहेत बघा मच्छीची.
घेता अंडा
हा हे बघा,
झाला बाहेर. अंडा हे बाय आले बाहेर.
हा तर ही अंडी आहेत आणि ही फक्त आताच भेटतील ना पावसाच्या ह्याच्यात स्टार्टिंगला नाही का?
आताच नंतर संपला, उद्या बघायला उद्या नाही भेटणार.
तरी बघा ही मंडळी
चढलेले बोलले नाही चढले.
नाही चढले अजून. अजून एक झटका पाहिजे होता पावसाचा.
एक झटका पाहिजे पावसाचा, मग गेली ती पार वरती.
तरी पण पाऊस ना बराच पडला 2 दिवस ना पाणी भरलंय, पण आता एक झटका असला.
एक झटका असं ना आता त्या वटावर मस्त चढली ती.
हां हां.
नाही पावायला नाही.
तर मित्रांनो आता आहे ना अजून बरीचशी मंडळी आहे ना अजून पण मच्छी मारते, पण आता आपल्याला बराच वेळ झाला. तुम्हाला जेवढी दाखवायची तेवढी मच्छी मी दाखवली आणि आता व्हिडिओ एंड करायचा टाईम आलेला आहे. तर अशा ह्या काही गोष्टी आहेत ना ते कोकणामध्येच घडतात, ते म्हणजे पाऊस पडल्यानंतर. आणि पाऊस पडल्यानंतर जो एन्जॉयमेंट असतो ना हा आमच्याकडेच आहे मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर. तर कशी वाटली आजची व्हिडिओ आणि किती तुम्ही मच्छी बघितलीत ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओला ना जास्तीत जास्त शेअर केलीत तर आपला चॅनल तेवढाच ग्रो होईल आणि बऱ्याचशा व्हिडिओ या कोकणातल्या आणि बाहेरच्या तुम्हाला मला दाखवण्यात सुद्धा आनंद मिळेल. तर चला भेटू आता पण आपल्या अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पावसाने पुन्हा सुरुवात केलेली आहे.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.